आमच्या साहिलचं पुस्तक आलंय कवितेचं, फ्युजनकन्फ्युजन. शब्द प्रकाशननं ते काढलंय. कविता आहेत त्यामध्ये एक, सध्याभग्न पुरुषाची लक्षणं. संध्याभग्न नव्हे, सध्याभग्न पुरुषाची लक्षणं ही कविता आहे. अ करेक्शन. फक्त वय वाढतंय जवळपास 40, फक्त वय वाढतंय जवळपास 40, भिंतीवर तीनेक तस्विरी, जीव कासावीस. आज्जा गेला, काय वाटलं नाही, कळत नव्हतं. बाबा गेले, काका वारले, दुःख टळत नव्हतं. सिगरेट गुपचूप कधी उघड ओठात आली, कवितेच्या ओळी याव्यात तशा भेटल्या बायका मुली. त्यानंतर दिवस त्रासिक, रात्री हैराण झाल्या. आई बायकोच्या मायेनेच भेटल्या लाख लाख सावल्या. गाव, माणसं, शहर हवं हवंसं वाटणार शब्दचित्रातून मांडतोय पुरुषपण सांडणार. शेजारीण म्हणते, काय दाढी नसली की छान दिसतोस, दाढी नसली की छान दिसतोस. छिन्नीतून निघणारी सारी शिल्प दाखवते, येतोस? इथं पोट जाळणं सोपं की कासव होणं कठीण. जिंदा रहे रुटीन, कलाकार उपाशी राहो. जो जे वांछील तो ते साहो, पुरुषी टाहो, पुरुषी टाहो.
सुलक्षण. गांजा पिऊन तिनं आभाळाचा मुका घेतला. गांजा पिऊन तिनं आभाळाचा मुका घेतला. आंदोलन चौकात सिगरेट पेटवली, ओढली, चिल्ड बियर ढोसली, फळफळा लघवी केली. आईला पुरुषासं मुत्ता आलं असतं तर असं म्हणत खदा खदा हसली. मग मग सांभाळत तोल खोलीत आली. नागवी होत बेडवर विखुरली. विंचू विषासम खोल पसरली. बोनलेस ग्रेव्ही चिकन कॉकटेल खाऊन रडली ढसढसा. बोनलेस ग्रेव्ही चिकन कॉकटेल खाऊन रडली ढसढसा. स्त्री मुक्तीचा वसा बिसा भरोसा. हात धुतले, पाणी ओतलं डबाभर. पुरुषी मन मण भरून दबाधर. म्हणाली म्हणाली, नखांचा ओरखडा दे, नखांचा ओरखडा दे माझ्या पाठीवर. Be my father, be my father. नरमादी वानर ओढा, चर्रकन काळीज राडा, फुटका ध्यानस्थ सडा. खोलीभर शांत, माझ्यातला नरी एकांत. खोलीभर शांत, माझ्यातला नरी एकांत. कलेक्शन.
तिच्या आयब्रोजवर फॅन्टसीचे रेनबो उधळून गच्चीतला पिळदा रॅम्बो दरवळतो सांजवेळी तिच्या हलक्या हळूवार स्पर्शांनी. ती निसटते, ती निसटते हात सोडवून, पदर सावरून. घरात शिरताना ती आजारी सासूची सून होते, छोट्या ननंदेची मायाळू वहिनी, अपंग दिराची मोठी दोस्त. रात्री फुलू देते नवऱ्याला मस्त, कुरवाळते हळूवार प्रणयरथ. डाव्या कुशीत थोपटत असते बारक्या पोराला पाजवत. नवरा सरतो, नवरा सरतो, ती घोरते बिनगोर. गच्चीतला पुरुष गच्चीतच असतो, गच्चीतला पुरुष गच्चीतच असतो. रात राणी सम दरवळतो, स्वप्न दळतो, तंबाखू मळतो, पुरुषपण चोळतो, उघड्यावर लोळतो. मध्यरात्री तिच्या घरावर चंद्र म्हणून पाजळतो. सकाळी सकाळी आळसावून रोजंदारीवर पळतो, घामातून निथळतो, मावळल्यावर उमलतो, गच्चीवर उमलतो. पुन्हा पुन्हा तिचा स्पर्श, तीच बाई याला नव्याने पुरुषपणाची घाई. सिलेक्शन. तिकडचं घर चळवळीचं, तिकडचं घर चळवळीचं, जळजळीत वाढलेल्या दाढीसकट समस्याच वाढलेल्या. त्याची पत्नी गर्भ वाढवते, त्याची पत्नी गर्भ वाढवते. तो म्हणतोय, अगं चळवळ्या तयार होतोय. ती रडून थकून भागून त्याचे पाय चेपते. ती रडून थकून भागून त्याचे पाय चेपते आणि गर्भ पाडण्याची विनंती करते. गर्भ पाडण्याची विनंती करते. सध्याभग्न पुरुषाची लक्षणे. नमस्कार.